सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे नगर अभियंता लक्ष्मण चलवादी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे नगर अभियंता लक्ष्मण चलवादी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सोलापूरचे प्रसिद्ध मूर्तिकार धर्मराज रामपुरे आणि पद्मशाली समाजातील युवा नेते अरविंद साका यांच्या हस्ते लक्ष्मण चलवादी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिनेश चलवादी, चंद्रकांत चलवादी, सी एम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष मनोज चलवादी, मंडळाचे मार्गदर्शक पुरुषोत्तम चलवादी, सिद्धाराम कोरे, गंगप्पा चलवादी, हनुमंत चलवादी, मंडळाचे सल्लागार शिवशरण चलवादी, राघवेंद्र चलवादी, मंडळाचे उत्सवाध्यक्ष प्रशांत चलवादी, खजिनदार नरसिंग चलवादी, राजू कांबळे, सचिन चलवादी, अभिषेक चलवादी, शिवकुमार चलवादी, रवी चलवादी आदींची उपस्थिती होती.
गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयं संघं शरणं गच्छामि.
द्वितीयं संघं शरणं गच्छामि.
तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयं धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयं धम्मं शरणं गच्छामि.